अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून पत्रकारांनी लोकशाहिला समृद्ध करण्याचे काम प्रामाणिकपणे केले असल्याचे मत माजी आमदार डॉक्टर सुजित मिणचेकर यांनी व्यक्त केले. ते हातकणंगले येथे आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांची जयंती व पत्रकार दिनानिमित्त आयोजित
माजी आमदार डॉक्टर मिणचेकर पुढे बोलताना म्हणाले की पत्रकारांनी समाजभान राखत आपली लेखणी समृद्ध करावी. माध्यमांचे स्वरूप जरी बदलले तरी माध्यमांची भूमिका बदलता कामा नये, असेही ते म्हणाले. यावेळी आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचे पूजन नगराध्यक्ष अजितसिंह पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानावरून बोलताना हातकणंगलेचे तहसीलदार सुशीलकुमार बेलेकर यांनी प्रशासन व नागरिक यांच्यातील दुवा म्हणून पत्रकार काम करत असतात, त्यामुळे पत्रकारांनी लेखणीच्या माध्यमातून लोकाभिमुख लिखाण करण्याचे आवाहन त्यांनी केले. कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक रोहन साजने यांनी केले. यावेळी उपस्थित पत्रकारांचा मान्यवरांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमास पोलीस निरीक्षक शरद मेमाणे, सुकुमार अब्दागिरे, बाबुराव जाधव, शिवाजी वाघरे, तौफिक मुजावर, सचिन भानुसे, शकील सुतार, विनोद शिंगे, राकेश खाडे, शीतल कांबळे, रोहित पाटील, राहुल रत्नपारखे, गौतम दिवाण यांच्यासह पत्रकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. शेवटी आभार विनयकुमार पाटील यांनी मानले.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia24 news चॅनलला. Mahamedia24, सदैव तत्पर.